नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा, आज आपण काय करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे मैत्रिणींनो. आज बघा, ही मस्त अशी मोड आलेली, अशी छानसे मोड आले असे अशी कोमाची उसळ आपण बनवत आहे. मोड आलेली कोमाची उसळ, कोम म्हणजे मोड. तर ही बघा किती छान अशी सुकी मस्त उसळ आहे, ती आपण रश्याची उसळ बनवणार आहे. तर आज आपण त्याच्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे तर बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर कापलेली आहे मैत्रिणींनो आणि हा कांदा कापून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी अजून एक टमाटे बी घेतलेले आहे आणि हा एरवीचा मसाला घेतलेला आहे आणि ह्या थोडासा लसूण आणि जिरे. तर हे लसूण जिरे आपण ह्या याच्यामध्ये वाटून घेणार आहोत, कुटून घेणार आहोत. त्याची पेस्ट एवढं दळण्यासाठी छोटे पण थोडेसे आपण कुटून घेणार आहोत. आणि हा कढीपत्ता आपण घेतलेला आहे. तर हे बघा, हे साहित्य आपण घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर आता आपण अशी मस्त अशी चवदार अशी अशी छान चमचमीत अशी मस्त उसळ आपण बनवणार आहोत. तर आज आपण छान उसळ बनवणार आहोत. याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे मी तुम्हाला ते दाखवलं आहे. तर चला मग आता आपण मैत्रिणींनो पहिलं हे कुटण करून घेऊया. कुटण म्हणजे काय, हे आपल्याला थोडेसे लसण आणि हा अद्रक हे असे ठेसून घ्यायचे आबडधोबड. मी काय एवढं बारीक दळत नाही राहत, कारण काय एवढं बारीक दळत कुठं बसायचं, आपलं आबडधोबड असं साधं आणि सोपं असं कुठून घ्यायचं. आणि मैत्रिणी, आपल्या साध्या सोप्या अशा घरगुतीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, चांगल्या हायफाय रेसिप्या नाही दाखवणार, कारण जे आपल्याकडे आहे तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण शिकण्याला बी छान, बघण्याला छान, करून खाण्याला बी छान असं. तर बघा आता हे साधं सोपं आपण असा लसण असं चांगलं ठेसून घेतला. तुम्हाला जर नाही ठेचता आला तुम्ही मिक्सरमध्ये दळून घ्यायचा. लसण आणि अद्रक, दुसरं काहीच नाही. 2-3 दाणे टाका वाटलंच तर जिऱ्याचे. याच्यामध्ये उसळीमध्ये दुसरं काही टाकायचं नाही. तर आता हे बघा, असं छान असं बारीक आबडधोबड झालेलं आहे. हे बघा, आबडधोबडाचं मस्त दळ्यालं कुटल्यालं आहे. आता हे सगळं झालेलं आहे. तर आता आपण पातेलं बी ठेवलेलं आहे आपण आता गॅसवर. मैत्रिणी, आता आपण मस्त पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यात तेल टाकत आहोत. उसळीसाठी थोडं तेल टाकलेलं आहे आपण.
थोडं म्हणतात बरंचसंच तेल पडलेलं आहे, पण टाकले, आता मी काढून घेते. पण उसळीसाठी तेल आपण टाकलेलं आहे. तर हे बघा मैत्रिणी, आता प्रथम आपण काय टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहोत. कारण उसळीमध्ये कढीपत्त्याचा अर्क असा उतरला ना तर खूप छान उसळ लागते आणि टेस्ट लागते उसळीची. तर टेस्ट उसळ आणि टेस्ट लागण्यासाठी काय काय टाकलं जातं आणि कशी चवदार बनते ही मी तुम्हाला दाखवते. उसळ म्हणजे उसळ आपण बनवतच असतो, पण उसळ कशी साधी आणि सोपी आणि चवदार अशी मस्त चमचमीत अशी आपण उसळ बनवत आहे. तर हे बघा, आता आपण कढीपत्ता चांगला असा हे करून घेणार आहोत. कढीपत्त्याला चांगला तडका देणार आहोत. तर आता हा मस्त कढीपत्त्याला तडका बसत आहे. आता हा मस्त आपला कढीपत्त्याला तडका बसलेला आहे. आता आपण लसण जो कुटलेला होता ग्लासमध्ये, हा लसण तो टाकत आहोत. हे बघा, असं मस्त हलवून घ्यायचं आणि असा मस्त तडका लसणाचा द्यायचा, म्हणजे चव येते चांगली आणि अर्क उतरला जातो. जर तो भाजला नाही, आबडधोबड टाकला आणि भाजला नाही तर त्याची टेस्ट लागणार नाही. तर त्याच्यासाठी असा मस्तपैकी असा लसणाचा तडका द्यायचा. आता आपण इथे हे लसणाचा तडका टाकल्यानंतर कांदा टाकणार आहोत. कांद्याच्या नंतर आपण टमाटे टाकणार आहोत. आता हे चांगले असे फ्राय करून घेणार आहोत. फ्रायमध्ये चांगला त्याला बी त्याचा बी तडका बसला पाहिजे. कांदा तर तसंच शिजणारच उसळीमध्ये, पण तो बी असं त्याचा बी चांगला तडका बसला पाहिजे. आणि आता आपण काय टाकणार आहोत परत त्याच्यात एव्हरेस्टची मसाला पुडी. आता अजून काय टाकणार आहोत आपण त्याच्यावर, हे आपलं लाल तिखट, लाल तिखट. अजून आपण काय टाकणार आहोत त्याच्यात, की थोडी हळद. नंतर काय टाकणार आहोत, चवीपुरतं मीठ. आता हे चांगलं आपण असं फ्राय करून घेणार आहोत. फ्राय म्हणजे चांगलं असं परतून घेणार आहोत. आता ही परतून घेतलेली आहे अशी मस्त खमंग अशी मस्त सणसणीत अशी झालेली आपली उसळीचा हा पूर्ण खमंग असा वास सुटलेला आहे. हे पूर्ण मसाला तयार झालेला आहे. आता हे चांगले त्याचं ते हे झालेलं आहे, त्याला फोडणी बसलेले आहे. आता आपण काय टाकणार आहे, उसळ. नंतर थोडंसं असं पाणी, कारण आपला मसाला जळेल ना, त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. असं ही चांगले असे हलवून घ्यायचे, असे मस्त गरा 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 असे चांगले हलवून घ्यायचे, म्हणजे मसाला सगळा उसळीला लागला जातो. असं छान अशी उसळ आता आपली तयार होणार आहे. थोडी शिजण्यापुरतं तिला पाणी पाहिजेच ना. आता हा उसळ, अशी उसळ आपण आता एक मस्तपैकी आता ही शिजत टाकलेली आहे. आता या उसळीच्या नंतर उसळीच्या वरती आपण आपली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यावर म्हणजे कसं मैत्रिणी, हिचा अर्क उतरतो, कोथिंबीरचा अर्क उतरतो. आता आपण कोथिंबीर टाकून देणार आहोत. आता ही कोथिंबीर टाकली आपण मस्त उसळीला चणचणीत आणि झणझणीत आणि चमचमीत अशी उसळ आपण छान अशी टेस्टी बनवत आहोत. मोड आलेली कोंब आलेली उसळ. तर आता बघा ही उसळ मस्तपैकी अशी टाकलेली आहे. चवीपुरतं परत थोडंसं मीठ चाटून बघायचं आणि थोडंसं असं मीठ वरून टाकून द्यायचं. आता आपण मीठ टाकले, टमाटे टाकले, कांदा टाकला, लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकलं, ठेचलेला लसण टाकला. आता हा आपला मसाला सर्व टाकून उसळ आपली आहे. उसळ अशी मस्त खमंग आणि एकदम छान अशी आपली उसळ शिजत आहे. तर आता या उसळीसाठी आपण काय करणार आहोत, ह्याचं झाकण ठेवणार आहोत. थोडा गॅस बारीक करणार आहोत आणि उसळ शिजत ठेवणार आहोत. उकळी आल्यानंतर बारीक गॅस करून मग त्याच्यावर उसळ अशी मस्त शिजल्या जाईल. अहो मटणाच्या भाजीला काय करता, असा उसळीचा अर्क लागतो आणि छान लागते उसळ भात. तर तुम्ही एक वेळेस खाऊन बघा. आज आपण उसळ भातच करणार आहोत मैत्रिणी. तर आता आपल्या उसळीवर झाकण ठेवणार आहोत आपण. चला मैत्रिणी, आता आपण भात शिजला का बघूया, कारण आपण उसळ भात करणार आहोत. तर हा भात टाकलेला मी मस्तपैकी खमंग असा छान असा उसळीबरोबर खाण्यासाठी. तर आता हा भात एकदम छान असा शिजलेला आहे. हे बघा छान असा मस्त मोकळे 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 झालेले आहे तांदूळ हे. तर असा मस्त हा शिजलेला आहे भात आपल्याला उसळीबरोबर खाण्यासाठी. आज उसळ भात आपण बनवणार आहोत. तर आता हा भात आपला तयार होत आहे. तर बारीक गॅस केल्यामुळे अजून त्याला थोडंसं नरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर तवलीत आपण भात टाकलेला आहे. आपले उसळ उचकून बघूया. वा, उसळीला तर एकदम छान अशी मस्त अशी उकळत आहे, एकदम छान अशी उकळत आहे उसळ आपली. बघा, हे बघा मस्त उसळ उकळत आहे, छान अशी उसळ उकळत आहे. आपण मस्त गरागरा अशी हलवून घेऊया आणि अशी बघूया शिजले का नाही. तर अजून आपली उसळ काय शिजलेली नाही. असे मस्त उसळ आणि उसळ भात हा खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. तर हे बघा आज मस्त उसळ आपण बनवत आहोत. साधे आणि सोपी आपली उसळ.
हॉटेलमध्ये सुद्धा अशी उसळ बनवून बघा, बनवून बघा. अहो, इतका अर्क हा उसळीला उतरतो खूप. उसळ एकदा चांगली उकळली ना, तिला बारीक करायचं. बारीक गॅस केला ना, मंद गॅसवर उसळीचा अर्क उतरला जातो. आपण जर गॅसवर फास्ट गॅसवर उसळ केली आणि बंद केली, तेवढा अर्क उतरला जात नाही. तर तिला शिजवून आणि उकळी आल्यानंतर बारीक करायचं, म्हणजे उसळीचा अर्क उतरला जातो आणि ती चांगली शिजल्या जाते आणि चवदार लागते. मटणाच्या भाजीला बाजूला ठेवण्यासारखी अशी उसळ आज आपण बनवत आहोत. तर ही बघा आपली उसळ किती छान अशी उकळत आहे. तर ह्या पद्धतीने आपण उसळ बनवलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब. आज आपण उसळ भात खाणार आहोत. तर मी मंद गॅस करते, मंद गॅसवर आपली उसळ उकळणार आहे. तर अजून काही उसळ शिजलेली नाही, हे बघा थोडी कच्ची आहे. तर आता मंद गॅसवर मस्त अशी ती शिजल्या जाईल आणि अर्क बी उतरल्या जाईल. मग आपण मंद गॅस केला ना तर हवा कशी मस्तपैकी अशी छान अशी तरीवर उसळीला येते. आणि जर आपण गॅस फास्ट केला तर तरी लवकर येत नाही. तर कारण तरी येण्यासाठी गॅस फास्ट करून घ्यायचा, शिजून घ्यायचा आणि कमी शिजण्यामध्ये गॅस कमी करायचा, म्हणजे वरती भाजीला तरी येते. कोणत्या बी भाजीला तरी येण्यासाठी असं करावं लागतं. तर हे बघा, आता बघा तरी येण्याची कशी सुरुवात झाली आहे उसळीला. मटणाच्या भाजीसारखी अशी मस्तपैकी उसळ आपण आज तयार करत आहोत. करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपली ही छान अशी उसळ तयार होत आहे. मैत्रिणींनो, आपली उसळ तयार झाली का आपण बघूया आता. हा बघ किती छान अशी मस्त उसळ तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही उसळ करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, अशी मस्त मटणाला मागे ठेवणारी अशी उसळ मोडाची कोंब आलेली आपण बनवलेली आहे, साधे आणि सोपी. तर ह्या पद्धतीने तुम्ही उसळ बनवा. उसळीबरोबर आपण उसळ भात खाणार आहोत. भात झाला का बघू तयार. अरे वा, भात एकदम मस्त असं तयार झालेला आहे. आज आपण उसळ भात खाणार आहोत. हा आपला भात तयार झालेला आहे, आपली उसळ तयार झालेली आहे. हे बघा, चणचणीत आणि चणचणीत अशी मस्त आपण उसळ बनवलेली आहे. अशी उसळ करा, खाऊन बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ती बघा अशी मस्त उसळ आपण बनवली आहे, मोड आलेली उसळ.
तर ही बघा मैत्रिणी, असं उसळ अशी मस्त झालेली आहे आणि आज आपण उसळ भात खाणार आहोत. तर यासाठी बघा उसळ आणि भात आणि बाजरीच्या भाकरी आणि कोशिंबीर कशी तयार केलेली आहे ती बघा. तर ती आपली साधी आणि सोपी कोशिंबीर, मीठ टाकलेलं आहे, कांदा आणि टमाटे आणि त्याच्यावर थोडेसे कोथिंबीरचे 2-3 पानं कापून टाकलेले आहे. हे झाली आपली साधी सोपी गावाकडची रेसिपी. तर आता हे साधं सोपं आपण बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही उसळ बनवा, खाऊन बघा, चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर बघा ह्या पद्धतीने मी बनवलेली आहे झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त अशी उसळ मटणाला मागं सारणारी.